काय चोळे मामा काय करायला लागले काय नाही भाऊ हे बोर लय लाडक होत लहानपणी लहानपणी होतं पांढर पण नका काय झालं कसं झालं कानू का नाही काय गेलं दोन तीन पोते निर्माचे लावली आले धरणात पो धरणात धरणाचं पाणी काळ झालं पण बैल नाही पांढरा झाला आव काहीच नाही निर्मा लावायचं काम नाही शॅम्पू लावायचं काम काय बा आपली भारतात एक पार्टी आहे बर या पार्टीचा झेंडा याच्या शिंगाले बांधायचा बर गळ्यात एक त्या पार्टीचा रुमाल टाकायचा बर आणि तिच्या प्रवेश करायला व्हायचा बर काळ्याचा पांढराच काय हिरवा पिवळा निळा गुलाबी रंग म्हणसाल त्या रंगाचा बळी बनवून अरे असं कसं बाबा रंग बैलाय पांढरा आहे लाल भुरका आहे गुलाबी रंग लाग गुलाबीच होते पार्टीच तशी जोराची आहे चुकूची पार्टी आहो राजा भ्रष्टाचारी नेते त्या पार्टीत जाऊन भ्रष्टाचार मुक्त होतात लोक देशद्रोही लोक तिच्यात गेले की देश भक्त होतात बळी तुमचा राज करायचा पार्टीचं नाव काय बा पार्टीचं नाव ते कमेंट मध्ये वाचा तुम्ही दोन तीन घंट्यानं आपली जनता सांगल बर बरं काहीच नाही पार्टी बर उद्या लगे पक्ष प्रवेश करायला लावा बर एका घंट्यात बैलाचा रंग गुलाबी